Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की अर्जुन आणि चैतन्याला कोणीच वेगळं करू शकत नाही. आणि आता लगेचच राग येऊन चैतन्य म्हणतो की त्या साक्षीला याची खूप मोठी शिक्षा भोगायला मिळणार आहे. तर अर्जुन म्हणतो की ती शिक्षा आता तिला आपण देणार आहोत चैतन्य. तेव्हा सायली म्हणते की आता पुढे आपण काय ठरवायचं ते आत्ताच ठरवायला हवं. ते ऐकून आता अर्जुन त्याचा हात पुढे करतो आणि म्हणतो की जिथे अर्जुन आणि चैतन्य एकत्र एकच असतील तिथे काहीच अशक्य नाही, असे चैतन्य लगेचच बोलतो. सायली म्हणते की आता जे काही आपल्याला ठरवायचं ते लवकर ठरवायला हवं. आणि आता गुरुजी म्हणतात की अहो नवऱ्या मुलाचं काय चाललंय, त्याला बोलवा ना लवकर, काय चाललंय हे. तर प्रताप म्हणतो की अहो येईलच तो आवरून, तुम्ही काही काळजी करू नका. इकडे आता साक्षी म्हणते की मी ताबडतोब चैतन्यला घेऊन येते आणि कुणाचेही न ऐकता साक्षीवर जाते. कल्पना साक्षीला म्हणते की अगं ये साक्षी थांब थांब. तर साक्षी काही ऐकायला तयारच नसते. तर आता इकडे नाक पुसत चैतन्य म्हणतो की मी त्या साक्षीवरती आता पोलीस कंप्लेंटच करतो आणि चैतन्य जाऊ लागतो. तेवढ्यात अर्जुन आता चैतन्याला थांबवतो. तर तेवढ्यात सायलीच्या मोबाईलवर अश्विनचा मेसेज येतो. तो मेसेज वाचत सायली म्हणते की अहो साक्षी इकडे येते, अश्विन भाऊजींनी मेसेज पाठवला आहे. तर अर्जुन म्हणतो काय? एवढ्यात आता साक्षी दरवाजात येते आणि थाप मारत म्हणते की चैतन्य. तेव्हा चैतन्याला राग येऊन चैतन्य हा धावून जाऊ लागतो. तेव्हा आता अर्जुन चैतन्याचे तोंड दाबतो आणि म्हणतो की शांत राहा चैतन्य. साक्षी म्हणते चैतन्य एवढा उशीर का लागतोय, काही प्रॉब्लेम झालाय का? अर्जुन म्हणतो की चैतन्य तिला 2 मिनिटात बाहेर येतो असं सांग, ट्रस्ट मी. तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी मी 2 मिनिटात बाहेर येतो. तर साक्षी म्हणते नाही नाही मी कुठेच जात नाही आहे, मी इथेच थांबते दरवाजात. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की नाही मी त्या साक्षीचा मुखवटा फाडला तर नाव चैतन्य लावणार नाही. तर अर्जुन म्हणतो चैतन्य आता शांत राहण्याची गरज आहे. सायली म्हणते की हे बघा चैतन्य भाऊजी, आपल्याला साक्षीनेच आश्रमात जाऊन विलासचा खून केला हे सिद्ध करायचे आणि त्याचे पुरावे मिळवण्यासाठी तुम्हाला साक्षी सोबतच राहावं लागेल चैतन्य भाऊजी, असे आता सायली चैतन्यला बोलते. चैतन्य म्हणतो की मला हे जमेल का? तर अर्जुन म्हणतो की आपल्यासाठी तुला हे जमवावं लागेल चैतन्य. तेवढ्यात आता साक्षी दरवाजातून म्हणते की चैतन्य एवढा उशीर का लागतोय, काही प्रॉब्लेम झाला का, मी येऊ का? तर लगेचच चैतन्य म्हणतो की नाही काही प्रॉब्लेम झाला नाही साक्षी, मी 2 मिनिटात बाहेर येतो स्वीट हार्ट. तर मग साक्षी म्हणते की अरे मग दार उघड ना. तर चैतन्य म्हणतो हो हो. तर आता चैतन्य पटकन आता त्याची बॅग बाहेर काढतो आणि ते कुणाल साक्षीचे सर्व पुरावे त्या बॅगमध्ये भरताच इकडे अर्जुन सायलीला खिडकीतून बाहेर काढतो आणि आता पटकन अर्जुन हा दरवाजा उघडतो. तर चैतन्य आरशासमोर उभा राहतो. चैतन्य आता आरशात साक्षीकडे बघतो. तर अर्जुन हसतच म्हणतो की नवरा मुलगा रेडी आहे. तेव्हा साक्षी चैतन्यकडे बघते. तर आता साक्षी म्हणते काय हे नवरी मुलगी तयार आहे आणि नवऱ्या मुलाला रेडी व्हायला एवढा वेळ लागतोय. तर आता साक्षी इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा चैतन्य म्हणतो काही शोधते का? तर साक्षी म्हणते मी कुठं काय? तर लगेचच अर्जुन म्हणतो की चला तर मग तुमची एंगेजमेंट आहे. तर आता इकडे कल्पना, प्रताप सर्वजण आता काळजी करत असतात, आतमध्ये काय झालं असेल आणि चैतन्यला कळलं असेल का? तर आता काळजी करत पूर्णाजी म्हणते, प्रताप काय झालं असेल रे आतमध्ये? तेव्हा प्रताप म्हणतो की पूर्णाजी आता कळेलच ना आपल्याला. इकडे आता चैतन्य, अर्जुन आणि साक्षी हे वरून खाली येऊ लागतात. तर साक्षी आता तिथे सायलीला शोधू लागते आणि म्हणते की सायली इथेही नाहीये, मग कुठे गेली? तर आता सायली ही हळूचच मागच्या दरवाजाने तिथे येते आणि अस्मिता शेजारी जाऊन उभा राहते. तर साक्षी सायलीला बघते. तर आता लगेचच अस्मिता म्हणते की नवरा मुलगा आणि मुलगी रेडी आहे आता. तर आता अस्मिता म्हणते की लगेच पुढचा कार्यक्रम आपण सुरू करूयात. तर चैतन्य म्हणतो हो भटजी, आता आपण अंगठ्या घालण्याचा कार्यक्रम सुरू करूयात. आणि चैतन्य साक्षीकडे बघतो. ते ऐकून आता कल्पना विचार करते की म्हणजे चैतन्य अजूनही साखरपुडा करणार आहे का? इकडे आता अर्जुन हळूचच कल्पना आणि प्रतापला सांगतो की मामा मीच त्यांना अरेंजमेंट करायला सांगितलं, बाकी नंतर सांगतो. इकडे आता चैतन्य हा साक्षीला अंगठी घालतो. तेव्हा साक्षी विचार करते की आता तू माझ्या जाळ्यातून काही सुटत नाही चैतन्य गडकरी, आणि माझं काम झालं की मी तुला कसं काट्यासारखं बाजूला करते बघ, आणि मग तू सुद्धा तुझ्या कुणालला भेटायला जायला मोकळा होशील, अशी साक्षी आता विचार करते. आणि असा विचार करून आता साक्षी ही चैतन्यला अंगठी घालते. तर चैतन्य आता साक्षीकडे बघत विचार करतो. चैतन्य विचार करतो की मी एवढा पवित्र विधी या नीच मुलीसोबत करतोय, पण देव मला माफ करेल, कारण तिने कुणालाही फसवलं आणि मलाही फसवू राहिली. त्यानंतर आता साखरपुडा होतात, सर्वजण सुभेदार घरी येतात. तर विमल म्हणते की कसा झाला साखरपुडा? तर आता अस्मिता म्हणते की कसा होणार, पूर्णाजी त्या साक्षीची जास्तीच तारीफ करत होती आणि आता मला झोप आली. तेव्हा अस्मिता झोपायला निघून जाते. अस्मिता गेल्यानंतर कल्पना म्हणते बरं झालं यातला अस्मिताला काहीही माहिती नव्हतं, नाहीतर ती वेड्यासारखी बडबडली असती. तर अर्जुन म्हणतो बरोबर आहे. आणि अर्जुन पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो. प्रताप म्हणतो बरं झालं तुम्ही आम्हाला अलर्ट केलं होतं, म्हणून आम्ही तुम्हाला मदत तरी करू शकलो. त्यानंतर आता अर्जुन हा कल्पना आणि प्रतापला म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, पण अस्मिताई कुठे? कल्पना म्हणते की अरे ती पार्लरमध्ये गेली, चैतन्याच्या साखरपुड्यात नट्टापट्टा करायला नको होत का? तर आता अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ना ते सगळ्यात मोठं सिक्रेट आहे, सगळ्यांनी नीट ऐका. तर आता अर्जुनने त्यांना सांगितलेले असते की जेव्हा आपण साखरपुड्यात जाऊ तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मिळून साक्षी आणि चैतन्याला बिझी ठेवायचं. सायलीने सांगितलेलं असतं की त्याच वेळेस मी साक्षीच्या खोलीमध्ये जाऊन कुणाल आणि साक्षीचा पुरावा शोधून आणील आणि आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि तुमच्या मदतीशिवाय हे शक्य नाही, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय, असे आता अर्जुनने सगळ्यांना सांगितलेले असते. हात पुढे करत आता अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, अगं तुमचा सर्वांचा माझ्यावर विश्वास आहे ना? तर सर्वजण आता अर्जुनच्या हाताला हात मिळवणी करतात आणि आता अर्जुन सायलीला साखरपुड्यामध्ये चैतन्य आणि साक्षीला बिझी ठेवण्यासाठी सर्वजण तयार झालेले असतात.
इकडे आता अश्विन म्हणतो की आजीने आणि मामाने त्या साक्षीला जागेवरून हलूच दिलं नाही. तर हसतच अर्जुन म्हणतो, रिअली ग्रेट जॉब. प्रताप म्हणतो, त्या साक्षीचं कौतुक करणं आम्हाला खूप कठीण जात होतं, पण आम्हाला काय, आम्हाला तुमचा प्लान सक्सेस करावायचा होता. पण लगेचच पूर्णाजी म्हणते, मला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. तुम्ही म्हणत होता चैतन्य आणि त्या मुलीचा साखरपुडा होऊ द्यायचं नाही, पण तो तर झाला. तर आता अर्जुन म्हणतो की तो साखरपुडा आम्ही मुद्दाम होऊ दिला, कारण आता चैतन्यसुद्धा आमच्या प्लानमध्ये सामील झाला आहे. कल्पना म्हणते की अरे मग तुम्हाला साक्षीच्या विरोधात त्यावेळी एवढे पुरावे मिळाले, मग तिला त्याच वेळेस पोलिसात का नाही दिलं? सायली म्हणते, आम्ही पोलिसांना काय सांगणार होतो, साक्षीने कुणाला फसवलंय? सायली म्हणते की त्यासाठी एवढे पुरावे पुरेसे नाही आहेत आणि तिला जर चांगली अद्दल घडून पकडायचं असेल तर तिला गाफील ठेवायला हवं. प्रताप म्हणतो की अरे म्हणून चैतन्यने साक्षीसोबत साखरपुडा केला का? अर्जुन म्हणतो की हो, आजपर्यंत साक्षी चैतन्यसोबत प्रेमाचं नाटक करत होती, पण आता चैतन्य साक्षीसोबत प्रेमाचं नाटक करणार आहे. अर्जुन म्हणतो, चैतन्य जर तिकडं राहिला तर मग विलासचा खून साक्षीने केला याचा आपल्याला पुरावा शोधता येईल आणि त्यासाठी आता चैतन्य आपला हा गुप्तहेर बनून राहील. तर आता पूर्णाजी म्हणते, गुप्तहेर म्हणजे? तर प्रताप म्हणतो की शत्रूच्या आज गोटात राहून आपलं काम करायचं. अश्विन म्हणतो की पण चैतन्यासाठी हे थोडं डेंजर नाही का? कारण त्या महिपत आणि साक्षीला चैतन्याचा थोडा जरी संशय आला ना, नाहीतर मग ते चैतन्याला मारून टाकू शकतात. तर सायली म्हणते, नाही मारणार ते. तेव्हा सर्वजण सायलीकडे बघतात. सायली म्हणते की आज जर चैतन्य भाऊजींनी सांगितलं असतं की त्यांना कुणालबद्दल कळलं तर आणि साखरपुडा मोडला असता तर मग आजच त्यांना धोका होता. पण आता आपण साक्षीला गाफीलसुद्धा ठेवू शकतो आणि कचाट्यात सुद्धा पकडून देऊ शकतो, जसं यांनी महिपतला गाफील ठेवलं होतं तसं. कल्पना म्हणते, सायली पण तू खूप मोठा धोका पत्करला, त्यांना जर कळलं असतं तर तुझं काय झालं असतं? सायली म्हणते, आई देव नेहमी सत्याच्या बाजूने असतो, म्हणूनच नेहमी ठरल्याप्रमाणे आपण सगळं घडवलं ना. तर आता तेवढ्यात अर्जुनच्या मोबाईलवर चैतन्याचा फोन येतो आणि तेव्हा तो चैतन्याचा फोन येताच अर्जुन त्याकडे बघतच राहतो. प्रताप म्हणतो, काय झालं अर्जुन, चैतन्याचा फोन आहे का? तर आता अर्जुन मान हलवतो आणि हळूचच तो मोबाईल खाली टेबलवर ठेवून स्पीकरवर टाकतो आणि म्हणतो, चैतन्य आज बऱ्याच दिवसांनी मोबाईलवर तुझं नाव बघायला मिळालं. तर चैतन्य म्हणतो की आणि आता ते कायमच तू बघत राहणार आहेस. चैतन्य अर्जुनचे आभार मानत म्हणतो की thank you Arjun, इतके दिवस माझ्या डोळ्यावरती झापडं होती आणि ती झापडं तुम्ही उघडून माझीच फॅमिली माझ्यासमोर ढाल बनून उभी राहिली. पूर्णाई म्हणते, अरे बाळा तू चुकीच्या मुलीच्या जाळ्यात अडकवत होतास तर आम्ही हे कसं होऊ दिलं असतं? चैतन्य म्हणतो, अर्जुन सायली वहिनी I am sorry, खरंच माझी खूप चूक झाली, मी कधीच तुमचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि उलट तुम्हालाच बोलत राहिलो. तर अर्जुन म्हणतो की ए चैतन्य आता सोडून दे सगळं. सायली म्हणते की चैतन्य भाऊजी आता रडायचं नाही, उलट त्या साक्षीला आता रडवायचंय.
तर आता सायली म्हणते की त्या साक्षीवरती चांगली नजर ठेवा तुम्ही. तर अर्जुन म्हणतो, चैतन्य, आता तुला अजून अलर्ट राहावं लागणार आहे. चैतन्य म्हणतो की आता तू काही काळजी करू नकोस अर्जुन, तो महिपत आणि साक्षी आता काहीच करू शकणार नाही. कल्पना म्हणते की देवा, अशी आमच्या घरावर अशीच कृपा राहू दे. तर चैतन्य म्हणतो, बरं ठेवतो आता मी. तेवढ्यात आता फोन ठेवताच साक्षी पाठीमागून तिथे आलेली असते. तर साक्षीकडे बघून चैतन्य मोठे डोळे करतो. तर साक्षी म्हणते, काय मिस्टर गडकरी, इथे काय करताय तुम्ही? खाली मी तुम्हाला सगळीकडे शोधत होते. चैतन्य म्हणतो, अर्जुनच्या घरी फोन केला होता, ते एवढे आवर्जून आलेत ना म्हणून त्यांना thanks करायला. तर साक्षी म्हणते हो. तर आता चैतन्य म्हणतो की ते माझ्यासाठी आले कारण माझ्यावर त्यांचं खरंच खूप प्रेम आहे. साक्षी म्हणते, मला माहिती आहे त्यांचं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, पण माझ्यापेक्षा कमी. साक्षी म्हणते की I am very happy today, thank you असे म्हणत साक्षी चैतन्यला मिठी मारते. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात. तर अर्जुन म्हणतो की आज कितीतरी दिवसांनी खूप छान वाटतंय, काही स्ट्रेस नाही, काही टेन्शन नाही आणि आज कितीतरी दिवसांनी आपण चैतन्याचे डोळे उघडले आणि याचं सगळं क्रेडिट तुम्हाला जातं. तर सायली म्हणते, मी काय केलं एवढं? सायली समोर बसत अर्जुन म्हणतो की तुम्ही माझा मित्र मला परत मिळवून दिला सायली. सायली म्हणते, खरं सांगू का, हे सर्व मी नाही केलं, हे सर्व कुणालने केलं. सायली म्हणते, बघा ना, तो या जगात सुद्धा नाहीये तरी त्याच्या दोन्ही मित्रांना त्याने एकत्र आणलं. सायली म्हणते, हीच तर मैत्रीची ताकद आहे. अर्जुन म्हणतो, खरं सांगू का, एकेकाळी पूर्णा आजी, डॅड, सिनियर सगळे माझ्यावर चिडले होते, पण तुम्ही प्रत्येकाची समजूत घातली. अर्जुन म्हणतो की सगळ्यांना तुम्ही पटवलं आणि त्यासाठी thanks हा शब्द नाहीच आहे. सायली म्हणते की पटकन आपल्या माणसाचं कोणी असं आभार मानतं का? तर अर्जुन सायलीकडे बघू लागतो. सायली म्हणते, म्हणजे एका घरात राहणाऱ्या माणसाचं कोणी आभार मानतं का?
तर आता सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. दुसऱ्या दिवशी आता प्रताप हा सगळ्यांना समोर येताच आता एक पानाचा विडा पुढा करतो आणि म्हणतो की अर्जुन, हे तुझ्यासाठी. तेव्हा तो विडा बघताच प्रतापला पूर्णाई म्हणते की प्रताप, हे काय करतोयस? तर प्रताप म्हणतो, अर्जुन, हे तुझ्यासाठी.
पूर्णाजी म्हणते की प्रताप, हा विडा तुझ्या बाबांनी तुला दिला होता ना? तर प्रताप म्हणतो, हो पूर्णाजी. तर आता प्रताप म्हणतो, आजपासून या घराची जबाबदारी तुमच्यावर आणि प्रतापने आता अर्जुन आणि सायलीवरती जबाबदारी टाकली होती. तेव्हा सायली म्हणते, बाबा, हा खूप मोठा मान आहे. तर पूर्णाजी म्हणते, प्रताप, तू एवढं मोठं पाऊल उचलण्याची काही गरज नाहीये.
तर आता प्रताप म्हणतो, अजिबात नाही पूर्णाई. तर पूर्णाई तेथून जाऊ लागते. तर आता घराची सर्व जबाबदारी अर्जुन आणि सायलीकडे सोपवत प्रताप हा त्याचा मान आता पूर्णाईकडे न देता सायली अर्जुनकडे देतो. आणि आता सायली आणि अर्जुन तो मान स्वीकारत पूर्णाजीला पुन्हा कसे आपलेसे करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.